नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, <clears throat> तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलाच असेल मी व्हिडिओ कुणावरती करतोय आणि का करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ मी कुठं करायला बसलोय त्याविषयी काय, मला बरेच अशा कमेंट आल्या की वाईट स्टुडिओला मी तो कमेंट पाहिल्या, नर्वस झालतो ते कमेंट बघून. रोज रोज एकच कमेंट येत होती. चला म्हटलं त्या कमेंटचं रिप्लाय तरी द्यावं म्हटलं ह्या व्हिडिओमधून. ती कमेंट अशी होती की तू पांडुरंग सरांच्या घरी गेला पण त्यांची फॅमिलीचा तो गुणगान का गायलं नाही, असं का करतो तू, सरांवरती जळतो काय? तसं नाही मित्रांनो, माझ सर म्हणजे लय गुरु, आमचे लय लय भारी गुरु, त्यांची ऑल फॅमिली खूप अतिसुंदर आहे. नाही आता आता सगळे यूट्यूबवरती आलो आहे, जी काही गोष्टी आहेत इन्स्टावरती यूट्यूबवरती, आज मी का त्या पांडुरंग सरांमुळेच आहे ना मी यूट्यूबवरती आता एवढा चॅनल उभा केला, एवढं ऑडियन्स, व्हिडिओ टाकतोय, ब्लॉगिंग टाकतोय. हे पहिले मला ना एवढं हे आपलं एवढं ज्ञान नव्हतं या यूट्यूबचं, एवढं काय माइंड नव्हतं, याचं नॉलेज नव्हतं एवढं. त्यांच्याकडे गेल्यापासून त्यांनी शिकवलं असं असते, असं टॉपिक असतं, ह्या टॉपिकवरती या एक टॉपिक धरला की त्या टॉपिकवरती व्हिडिओ करावाच लागतोय, म्हणून मला सर म्हटले. राहिला त्यांच्या फॅमिलीचा विषय, त्यांची फॅमिली एवढी माझी, त्यांच्या घरात झालं कृष्ण झालं, पूजाताई झालं, पिऊ झालं, आई झालं, आप्पा झालं, ऑल त्यांची फॅमिली, त्यांचा भाव म्हणजे सोमनाथ सर झालं, ते प्रियंकाताई, राधा, ओम, दुर्गा, असे सगळे त्यांची ऑल फॅमिली एवढी एवढी भारी का नाही. आता तुम्ही म्हणता त्यांचं का नाही होतं, कारण की त्यांचं नाव घेणं महत्त्वाचं आहे, कारण की ते बी आपले ते बी गुरुच आहेत ना. आता पहिली ओळखच सोमनाथ सरांची, त्या पांडुरंग सराच्या भावाची माझी भावा त्यांची माझी ओळख झाली स्टार्टिंगला. ती बी गुरु हे बी गुरु, मी वाटत नाही. आता ज्या गुरूंनी आपल्याला एवढं शिकवलं, एवढं ज्ञान दिलं, बाबा असं असतंय, एवढं मला माहीत नव्हतं यूट्यूब म्हणजे काय असते, व्हिडिओ कसे टाकायचे, अपलोडिंग कसं करायचं. मी पांडुरंग सरांना कॉल करायचो रेग्युलर, सर मला हे जमत नाही, कसं करायचं सर, सरने म्हणायचं की असं असतंय तसं कर. हां बरं, मला काही कुठला मेल आला वाचा येत नव्हता, मेल म्हणजे कसा वाचायचा, मी स्क्रीनशॉट काढायचो, मी पांडुरंग सरांच्या व्हॉट्सअपला पाठवायचो, सरांना म्हणायचो की येऊ कशाचा काय विषय, मग सर म्हणायचं असं असते बाबा, तसं तसं असतंय, ह्या गोष्टी असतात.
बरं, मी सगळ्या गोष्टी शिकलो. पुन्हा मी त्यांच्याकडे शूटिंगला गेलो. पांडू झाला पोतराजमध्ये तुम्ही बघितलंच असेल मला त्यांच्या चॅनलवर. आणि आप्पाचं लगीन तो एपिसोड आहे, त्या एपिसोडला बी तुम्ही मला पाहिलंच असेल, त्यातमध्ये मेवण्याचं कॅरेक्टर करतो. त्याचा विषय नसतो तसला जायचं काय. पांडुरंग सरांची फॅमिली एवढी भारी का नाही, एवढं एक नंबर आहे का नाही त्यांचं कुटुंब, सरांची ऑल फॅमिली, पांडुरंग सर त्यांची अख्खं कुटुंब एकच नंबर का नाही. आता मी माघारी शूटला गेलतो, माझं पाहुणचार असं भारी केला का नाही, दोघांनी बी केला, पांडुरंग सरांनी बी केला, सोमनाथ सरांनी बी केला, दोघांनी बी केला भारी पाहुणचार. एवढी त्यांची फॅमिली भारी का नाही, एवढं माझी काय काय सांगू, असले लय शब्द तुम्हाला त्यांच्या फॅमिलीबद्दल बोलायला एवढं खूप म्हणजे असं. आता मी म्हणून नाही, आता माझी आई माझी त्यांची ओळख व्हायच्या आधी किती फॅनी भेटायत होते. आता माझी ओळख आता 2022मध्ये झाली. आता माझी आणि त्यांची ओळख व्हायच्या आधीच किती फॅन येत होते त्यांना भेटायला. मग ते प्रत्येक फॅनचा पाहुणचार असंच करायचं प्रेमाने, काय कमी काय कमी जास्त बघायचं त्यांना. वाटा आपली यूट्यूब फॅमिली, आपली यूट्यूब फॅमिली फॅन बघायत असतं. तर मग एवढं त्यांच्या फॅमिलीचं एवढं कौतुक करा की एवढं भारी का नाही, एवढं म्हणजे एवढं खूप सर कराय. माझ्या मनात जेवढं हृदयात आहे मी एवढंच सांगतो. पुढचा व्हिडिओ ते पूर्ण फॅमिलीबद्दल सांगणार मित्रांनो. एवढी त्यांची फॅमिली का नाही, एवढं भारी का नाही, एवढं पाहुणचार करतात का नाही, एवढं गेलं का. आता मी शूटला गेलतो मागायला ते आप्पाचं लगीन. मी बारामतीत टायमाला फर्स्ट टाईम गेलतो बारामतीत. मग बारामतीत काय सिटीन चौकात गेलतो मी. सिटीन चौकातनं गेलो, मग तिथं मला सरांचं घर माहीत नव्हतं बारामती. मी त्यांना फोन केला, सर म्हटलं मी सिटीन चौकात आलो आहे, मग मला न्या या. सर म्हटलं थांब तिथं. मग मी थांबलो. मग सागरला न्यायला लावलं. मग सागरला फाटदिवस ओळखलं. आता ब्लॉगमध्ये बघण्यात काही एवढंच नाही. मग सागरला पाहिलं, मग सागर पाहिलं आणि सागर आला न्यायला मला. मग सेटीन चौकात मी बसलो गाडीवर, सरांच्या घरी गेलो. सर मी वस्तूवर जेवलं नव्हतं पांडुरंग सर, मी वस्तूवर मी आल्यानंतर मला म्हटलं फ्रेश हो आतमध्ये जाऊन. आम्ही याच्या पुढं सरांनी जेवण केलंय, पांडुरंग सरांनी जेवण केलंय. तिथनं पुढं आम्ही जेवण केलं, पुन्हा स्क्रिप्टचं रिहर्सल करत बसलो. एवढी माणसं माणुसकीची, एवढी माणुसकी त्यांना, एवढं प्रेम आहे, एवढी माया आहे त्यांच्या मनात. एवढ्या सगळ्या गोष्टी असतात. पण ती कसं आहे, कमेंटला बी रिप्लाय द्यावा लागतोय. कमेंट देतात तर मग एक एक कमेंटचं ते दुर्लक्ष करावंच लागतंय. असं नाही, मी ॲक्शन घेत असतो. बघा आज म्हणता मार मित्रांनो, एवढं त्यांच्या फॅमिलीबद्दल सांगू नाही, मी एवढा पाहुणचार केला माझा सगळ्या गोष्टी. आता म्हणतो तू डबल डबल पाहुणचारची गोष्ट का घेतो, डबल डबल हे का बोलतो, पण बोलावं लागतंय मित्रांनो, काय तुम्हाला समजत नाही ना. चला 6 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. आता जाता जाता हीच सांगतो व्हिडिओमध्ये मी. बघा, पांडुरंग सरांच्या फॅमिलीबद्दल कोणी वाईट बोलायचं नाही. पांडुरंग सरांची फॅमिली एक नंबर आहे आणि त्यांच्याही चॅनलला वाईट कमेंट कोणी करू नका. आणि त्यांच्या असं हृदयाला असं त्यांचा जी कॉन्फिडन्स असतो कमी, असं कमी जेव्हा करत असे वाईट कमेंट करू नका. काय कमेंट चांगले कमेंट करा आणि त्यांचे कॉमेडी व्हिडिओज त्यांच्या एन्जॉय करा, त्यांच्या बी चॅनल सबस्क्राईब करा. चला असेच भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. अनेक सांगतो, पांडुरंग सरांच्या फॅमिलीबद्दल कोणीही वाईट बोलायचं नाही, एवढंच कमेंटमध्ये सांगतो. आणि जे काय असेल ते मी ब्लॉगमध्ये रेग्युलर सांगतच असतोय. चला आता फोन येतोय, तर झाला आज 7 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. चला असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.